तर आज आहे दसरा आणि मुलं त्यांची त्यांची सायकल वगैरे धुतात. दसऱ्याला कसं असतं ना, आपण घरातली सगळी सायकल, गाड्या वगैरे सगळ्या स्वच्छ करत असतो. तसंच मुलं देखील त्यांची त्यांची सायकल स्वच्छ करत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्यांना जर आपण सांगितलं आणि या सगळ्या गोष्टींचं जर महत्त्व त्यांना पटवून सांगितलं ना, तर ते त्यांचं त्यांचं काम खूप आवडीने करतात. फक्त मुलांना दोन शब्द प्रेमाने सांगायचे असतात आणि मुलं खरंच सगळं काम ऐकत असतात. आणि इथे पहा, मुलांनी छान अशा त्यांच्या सायकल इथे धुवून काढलेले आहेत आणि त्यानंतर आहे ना, मग माझी पण लगेच कामाची लगबग सकाळपासून चालूच होती. तर इथे मी काय केलं, सगळ्यात अगोदर तर अंगण वगैरे स्वच्छ केलं आणि आज म्हणायला गेलं तर मुलांना देखील काम करायला खरंच फार छान वाटत होतं. ते देखील प्रत्येक कामात माझी मदत करत होते, कारण आजचा दिवस रोजचा सारखा नव्हता. तर आजचा दिवस काहीतरी वेगळा होता आणि तेच मुलांना जास्त आवडत होतं. तर इथे पहा, छान असं झाडून वगैरे झालं. तिथं स्तुती देखील माझ्या मागं काहीतरी काही ना काही, काही ना काही तिचं चालूच असतं. तर मी इथं स्वच्छ असं छान असं अंगण इथं झाडून घेतलं. नंतर पाणी वगैरे टाकलं. पाण्याने देखील छान स्वच्छ आपलं जे दरवाजा असतो, दरवाजा म्हणजे जे अंगण असतं ना, तर ते अंगण असं स्वच्छ केलं ना, तर आपल्यालाच एक छान वाटून जातं. आणि ज्यावेळेस आपलं अंगण वगैरे छान स्वच्छ असतं ना, तर आपलं घर पण तितकंच स्वच्छ आपल्याला करावंसं वाटतं. त्यामुळं मग मी घरामध्ये आले आणि घर देखील झाडून वगैरे घेतलं. छान असं पुसून घेतलं. सकाळचे कामाचे जे आहेत ना, तर ती आज रोजच्या वेळेपेक्षा जरा पटपट पटपट आवरून घेतली आणि त्यानंतर आहे ना, इथे सगळ्या गाड्यांना वगैरे मला हार बनवायचे होते. तर हार बनवायला घेतले, पण स्तुती काही ऐकतच नव्हती. ती माझ्याजवळून आज उठलीच नाही, कारण तिला देखील हार बनवायचे होते. आणि पण मला कसं वाटत होतं, सुई वगैरे तिला बोटाला वगैरे वगैरे लागन, पण तसं काही करत नव्हती ती. काही ती ती झेंडूचे फुलं ओवत होती ते हार बनवण्यासाठी आणि काही मी करत होते आणि असं करून आहे ना, आम्ही छान इथे हार इथं बनवतच गेलो आणि तिचं आहे ना मन भरतच नव्हतं. तिला आहे ना तिचा तिच्या सायकलला तिचा तिचा तिच्या तिच्या हाताने छान असा हार बनवायचा होता आणि त्यासाठीच ती बसली होती. ती अजिबात हात लावू देत नव्हती कुठल्याही फुलांना. ती म्हणायची की माझ्या सायकलला मलाच हार बनवायचा आहे आणि तिचं काम इथं चालूच होतं माझ्याजवळ आणि मग कसं तरी मी तिला मनवत होते आणि मी मात्र पटपट हे हार बनवत होते. आणि कसं असतं ना, आपल्याला पुढचं पण काम असतं, मग ते काम करायला आहे ना, आपला वेळ पण वाचला पाहिजे आणि त्यात मग मुलं अशी करतात ना, त्यांना पण हे काम करावंसं वाटतं. साहजिक आहे, रोजच्या जीवनातून काहीतरी वेगळं आज आपण करत असतो. शेवटी मी कंटाळले, तिला म्हटलं, "तू तुझा हार कर, वाटल्यास मी माझं दुसरं काम करायला घेते." आणि मी तिला म्हटलं, "पण हळूने हळू तू हार बनव तुझ्या सायकलसाठी, छोटासा बनव." म्हणून मी तिला छोटा दोरा वगैरे इथे ओवून दिला आणि ती तिच्या सायकलसाठी हार इथे तिने बनवायला घेतला. आणि मी मात्र तिचा आणि ती बारकाईने बघत होती, कुठले फुलं चांगले आहेत, कुठलं फुल मोठं आहे आणि असं ती झेंडूच्या फुलाचं व्यवस्थित निवडून ती तिच्या सायकलसाठी हार बनवत होती. आणि खरं सांगते, हे सगळं पाहून आहे ना छान वाटतं. त्यानंतर आमचे हार वगैरे छान इथं आम्ही बनवून घेतले स्वयंपाक झालेला होता. मग मी सगळं म्हटलं भांडे वगैरे अगोदर छान अशी आवरली ना, म्हणजे आपला किचन ओटा वगैरे स्वच्छ केला तर आपल्यालाही बरं वाटतं. नाहीतर मग काम तसंच ठेवून जर आपण काही करायला गेलो तर मग ते आपल्याला तितकं बरं वाटत नाही. आपल्या डोक्यात सारखी कामाची गणगण चालू असते. त्यानंतर आहेत ना हे घरी आले आणि यांनी नंतर मग दरवाजाला ते बनवलेले सगळे हार त्या चौकटीला वगैरे दारामध्ये लावून दिले. आणि खरं सांगते इतकं छान वाटत होतं या वेळेला, कारण कसं असतं सण हे वर्षातून एकदा येत असतात आणि त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी आहेत ना छान वाटतात कधीतरी करायला. आणि काही गोष्टींची आपल्याला लहानपणाची देखील आठवण येते. आपणही असंच करायचो, फुलं आणून दिले आपल्याला की आपणही हार बनवायचो. आणि अशीच जशी लेकरांची आता लगबग चालू असते सणांच्या दिवसामध्ये, तशीच आपली देखील लगबग सणांच्या दिवसामध्ये चालू असते. आणि इथे पहा स्तवनला त्यांना त्यांच्या त्यांच्या सायकलचं इतकं कौतुक वाटत होतं आजच्या दिवशी. नाहीतर त्या सायकल कुठं लावतात आणि कुठं नाही त्यांची त्यांनाच माहीत नसतं. पण आज मात्र ते व्यवस्थित त्यांच्या सायकलची काळजी घेत होते. आणि इथे पहा सगळ्या गाडीला वगैरे छान इथे हार वगैरे आम्ही लावून घेतला आणि मुलांनी देखील त्यांच्या त्यांच्या सायकलला इथे छान छान हार लावून घेतले. आणि त्यानंतर आहे ना छान अशी आम्ही इथे पूजा वगैरे करून घेतली आणि जे ते ज्याच्या त्याच्या सायकलला गाडीला जे ते आपलं आपलं हार वगैरे घालत होतं. नंतर आहे ना मग मी छान इथे गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली आम्ही सर्वांनी. आणि त्यानंतर आहे ना छोट्या गाडीला देखील इथे आम्ही हार वगैरे बनवूनच ठेवलेला होता घरामध्ये, तर तो हार त्यांनी या गाडीला घातला. मात्र मोठ्या गाडीला काही आम्ही हार वगैरे बनवलेला नव्हता. छान पूजा वगैरे केल्या गाड्यांच्या आम्ही. घरामध्ये देखील आम्ही छान अशी पूजा करून घेतली. जे आपाट्याचे पानं असतात ना, आजच्या दिवशी त्याला सोनं म्हणतात, तर ते मुलांचे बुक्स सोबतच आपल्या अवजारं म्हणतात ना की खुरपं वगैरे असतं, आपण ते धुवून वगैरे ठेवतो. तर ह्या सगळ्या वस्तू असतात ना, तर यांचे सगळ्यांचे आपण इथे दर्शन घेऊन घेतलं. आणि त्यानंतर आहे ना छान इथे आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि मुलांनी देखील फार आवडीने या सगळ्या गोष्टी केल्या, याचाच खरंच खूप आनंद वाटत होता. त्यानंतर आहे ना इथे जरासं सुरू आपण कसे लहान असतो त्यावेळेस आहे ना सोनं देतात आपल्याला मोठे माणसं आणि त्यानंतर आहे ना आपण त्यांच्या पाया पडत असतो, आपण त्यांच्याकडून सोनं घेत असतो आणि आपण नंतर पाया पडायचं असतं. पण इथं काहीतरी वेगळं चालू होतं, कोण कुणाला सोनं देत होतं हेच कळत नव्हतं आणि मात्र पाया पडायचं काम मात्र आशीर्वाद घ्यायचे कामं यांचे चालू होते. आणि इथे पहा आम्ही दोघंही असं बसलेलो होतो आणि सोनं नेमकं कोण कोणाला देतंय ना हेच काही कळत नव्हतं. आणि छान असं आमचं इथं थोड्या वेळासाठी का होईना पण छान असा इथं एन्जॉय झाला. कारण आहे ना हे काहीतरी आजच्या दिवसामध्ये मुलांना वेगळं वाटत होतं ना, तर त्यांना पण छान वाटत होतं आणि सगळेजण असे खुश होते.
आणि त्यानंतर आहे ना इथे मात्र माझ्या लहानपणीच्या आठवणी मला येत होत्या. कारण कसं असतं ना, आपण लहान होतो ना तेव्हा आपण खेड्यामध्ये राहिलेलो, छोट्याशा गावामध्ये राहिलेलो. त्यावेळेस आपण तर काय करायचो ना, प्रत्येकाच्या घरी जाऊन सोनं सोनं मागायला आपण प्रत्येकाच्या घरी जायचो आणि तेच मला इथं आठवत होतं. पण आताच परिस्थिती मात्र तशी नाही आहे. आता आपण मोठ्या शहरात राहतो, कुणी कुणाच्या घरी जास्त जात नाही. पण मग आपल्या आपल्याच घरी का होईना, पण आपण ह्या सगळ्या जर गोष्टी जर केल्या ना, तर आपल्याला खरंच लहानपणीची ती आनंदाची आठवण येऊन जाते. त्यानंतर आहे ना इथे बसून आम्ही जरा वेळासाठी थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि लगेचच आम्ही जेवायला घेतलं. तर असा गेला आजचा माझा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.